आगामी विधानसभा निवडणुकीत माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मिरज मतदारसंघातून उमेदवारी देऊन भाजप पक्ष हा घराणेशाही राजेशाहीनुसार नव्हे तर लोकशाहीनुसार चालतो हे दाखवून द्यावेत, अशी अपेक्षा मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख मोहन वनखंडे यांनी व्यक्त केली. ते पुढे म्हणाले, मिरज मतदारसंघात आपण गेली एकोणतीस वर्षे भाजपचा सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या मिरजेत भाजपचे कमळ फुलवले आहे. यात निवडणूक प्रमुख या नात्याने खारीचा वाटा आहे. त्यामुळे भाजपने माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी देऊन भाजप हा कार्यकर्त्यांचा विचार करणारा पक्ष आहे हे दाखवून द्यावे, असेही मोहन वनखंडे यांनी सांगितले.
आगामी दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडे मी इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली. माननीय नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्या विधान परिषदेच्या निवडणुकीपासून ते मिरज विधानसभा दोन हजार नऊची, चौदा आणि एकोणीसची आणि त्याच काळात होणाऱ्या लोकसभेचा मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्कृष्टपणे काम केलं आणि तिन्ही या इलेक्शनमध्ये विधानसभा आणि लोकसभेमध्ये या मिरजसारख्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये कमळ फुलवण्यामध्ये माझा नक्कीच खारीचा वाटा होता. हा मिरज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि आता वीस पंचवीस वर्ष या पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षानं उमेदवारी देऊन आपल्याकडं दाखवून द्यावं की सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. इथं ना घराणेशाही ना इथं राजेशाही चालत नाही, इथं फक्त लोकशाही चालते आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार केला जातो. आणि नक्कीच माझे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा स्तरावरील नेतृत्व असेल, प्रदेश स्तरावरील नेतृत्व असेल, यांच्याकडे मी आगामी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनसाठी मी उमेदवार म्हणून इच्छुक आहे असं त्यांच्याकडे मी मागणी करणार आहे आणि पक्ष जो निर्णय देईल तो नक्की मला मान्य असेल.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.